पण आज सगळे
त्याला आम्ही जबरदस्ती घेऊन चाललोय, त्याची गटलीच उचलली आम्ही.
नेहमीप्रमाणे एक केळा आहे.
Game on.
अरे पहा, ही पहा live match fixing, live match fixing. आपला रूम पार्टनर बॅटिंगला आल्यानंतर जो त्याला स्वतःची बायको समजतो त्याने कॅच सोडलेली आहे. Live match fixing.
कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. आणि आताच शूटिंग संपलं आमचं, जस्ट रात्रीचे साडे अकरा वाजलेत आणि बारा साडेबाराचा आम्ही टर्फ बुक केलेला आहे आणि पुन्हा एकदा आम्ही क्रिकेट खेळायला सगळे चाललो आहे. धमाल येणार आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला टर्फवर भेटूया सगळ्यांना.
थोड्याच वेळात आपण भेटतोय टर्फ वरती आणि सुरू होईल आमचा खेळ. Game on.
Trophy trophy मिळाली भाई, संस्कृती कला दर्पण.
कॉंग्रॅच्युलेशन म्हणा सगळ्यांनी, कॉंग्रॅच्युलेशन. बॅटिंग मिळणार की बॉलिंग?
अच्छा आजी अजिबात टेन्शन मध्ये नाही. आता रात्रीचे किती वाजतील याचाच फक्त एक अंदाज घेतोय मी.
पण खेळायला तर धमाल येणार आहे.
खेळायला तर नेहमीप्रमाणे धमाल येणार, कारण का आपण आज सगळे
त्याला आम्ही जबरदस्ती घेऊन चाललोय, त्याची गटलीच उचलली आम्ही.
नाही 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 मजा येणार, मजा करूया.
मजा का खाऊ खाऊ आहे.
ठीक आहे. गाडी खाण्यापिण्याची गोष्टी घेतलेल्या आहेत.
ओहो,
नेहमीप्रमाणे एक केळा आहे, <laughs> पार्लेजीचा बिस्किट पुडा आहे,
किसमी.
किसमी बिस्किटचं नाव आहे, बिस्किटचं नाव आहे.
किसमी. सुट सुट्टे पैसे नव्हते त्यामुळे मँडीने एकाच प्रकारची तीन चार बिस्किट पुडे आणले. आमचा मँडी. आता आपण आदरणीय prithvik pratap यांच्या गाडीतून जायचंय.
हो, वाय सो सिरियस, क्या बात है, कमाल, क्या बात है.
हो, काय टर्न मारला रे, काय टर्न मारला.
कुठे चाललायस पृथ्वी?
<clears throat> मी आज अत्यंत महत्वाच्या कामासाठी चाललेलो आहे. पॅकअप झालेलं आहे आता, रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि आम्ही चाललोय टर्फवर क्रिकेट खेळायला.
येस,
ऑलमोस्ट एका वर्षानंतर आम्ही क्रिकेट खेळायला चाललेलो आहे.
ये मग काय, तू आज तुझी खेळी कशी दाखवणार आहेस?
खेळून.
चिडणार.
मी काय तुझ्यासारखा आहे काय?
कसं वाटतंय? आमचा दशरथ दादा पण आलाच खेळायला. ओ
कॅप्टन काय आचल केतन एकीकडे जा आणि रोहित एकीकडे जा.
हे जा.
त्याच्यानंतर सिद्धू समोर हे ठेवा आपला श्रमेश, सिद्धू आणि श्रमेश बॅटिंग बॉल, आम्ही आणि पिपी ठेवा. दशरथ आणि मित्र, मला नाव नाही माहिती तुझं, आदिश, दशरथ आणि आदिश आणि बने आणि मंदार. फोन कर त्याला बघ.
प्रसादा, प्रसादा बने परत घेतला मी माझ्या तीस रनचा बादशाह.
पार जॉन्टी रोड्स.
कसं वाटतंय श्रमेश रात्री क्रिकेट खेळताना?
एक नंबर, नेहमीप्रमाणे सगळेजण मजा मस्ती, घामाने भिजलेत. म्हणजे आत्ताशी पहिलीच मॅच आहे, पण घामाच्या धारा बऱ्यापैकी सगळ्यांना सुरू झालेल्या आहेत.
कीपर कोण आहे?
किपर आमचा सगळ्यांचा लाडका मँडी, त्यांना किपिंग मिळावी म्हणून तो दुसऱ्या टीममध्ये गेला आहे.
हा मंदार. पंचकृषीत गाजलेले असे फलंदाज प्रथमेश शिवलकर. सिक्स सिक्स, क्या बात है, कमाल. आता आलेल्या स्ट्राईकला श्रमेश बेटकर. क्या बात है, पहिलाच बॉल पहिलाच षटकार. गोलंदाजीला आलेले आहेत Mandar Mandavkar. Ball ball ball, अतिरिक्त धाव. क्या बात है.
बऱ्याच दिवसांनी टाकली.
एवढा वेळ काय करतोस? एवढा लेट?
तुम्ही जे खाण्यापिण्याची सोय करत होतो तुमच्या, ते बॅगेत आता गाडीतनं आणलंय ना साहेब, हे चटर पटर चिप्स बिप्स. खूप दिवसांनी शारीरिक हालचाल करून कसं वाटतंय? म्हणजे खेळातली शारीरिक हालचाल. कांदा दुखतोय? रोहन काय वाटतंय? विशाल सर कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
केतन, तुमच्या टीमची बॉलिंग आहे, हरवाल की नाही?
केतन बॉलिंग.
काय सांगशील?
After after two match there is a situation of series two.
मराठीत सांगशील?
दोन मॅच नंतर सिरीजची सिच्युएशन टू झिरो आहे आणि आता पृथ्वी त्यांचं बायंगी त्यांच्या टीममध्ये आलेले, कदाचित मॅच फिरू शकते.
छान वाटतंय, नेहमीप्रमाणे मजा येते खेळायला, थोडीशी रिफ्रेशमेंट आहे.
फिल्डिंग करताना काय वाटतंय?
हा, फिल्डिंग करताना नेहमीप्रमाणे थोडं बॉल आली की भीती वाटते.
फिल्डिंग करताना काय वाटतंय? गुड,
बरेच एका वर्षाने खेळतोय तर कॅच सुटली तर शिव्या खाण्याची भीती आहे, बाकी काही नाही. मस्ती और क्या, बस.
मौज मस्ती. तुला कॅच पकडताना केस डोळ्यावर येतील अशी भीती नाही वाटत?
वाटली ना, तीनदा वाटली, तीनदा.
वाटली ना? गुड.
आता मी बॉलिंग टाकणार आहे.
<laughs> चालेल, बॉल पकडायला येत नाही आणि बॉलिंग टाकणार आहे. आपण बघूया, आपण nikhil bane यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हा खेळ पाहूया.
नको रे.
आणि उत्कृष्ट अशी गोलंदाजी nikhil bane यांच्या मार्फत.
Nikhil Bane, ही ओव्हर टाकून तुम्हाला काय वाटतंय?
बरं वाटतंय. नाही तर मी नॉर्मली सहा बॉलला पस्तीस, छत्तीस, बत्तीस, तीस असा माझा ॲव्हरेज आहे.
गुड गुड
पहिल्यांदा मी दहा रन दिले.
गुड.
हे पीपी बॉलिंग टाकतोय.
हो मेलो मी व्हिडिओ मध्ये जेव्हा जेव्हा येतो ना बॉलिंग घाण पडते. कॅच it.
बाहेर येते म्हणून टाकतो.
मंदार ऐक ना, मंदार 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 अशी बॉलिंग कर, अशी
कशी?
असं टाकून वाईट टाकतो साला. आता मी देणार नाही एक पण रन. मी एक पण रन देणार नाही. आज आहे आमचा रोहन पळाला तीन मॅचेस नंतर.
प्रसाद दादा आला खेळायला. थांब थांब थांब.
चिडीचा डाव, चिडीचा डाव. बॉल बघून घेतलेला आहे. चिडीचा डाव बने, हा चिडीचा डाव आहे. रेकॉर्डिंग चालू ठेव.
नाही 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 नाही.
फोर. सोहम आपल्याकडून, वडिलांसाठी सोहम आपल्याकडनं खेळतोय.
मायरा दोन्ही कॅच पकडले मी.
काय काय
पकडली केतनने पकडली.
आणि बॅटिंगला आलेले आहेत बोबदे बोल.
वीस आले, पंचवीस आहेत फक्त. दुसरी ओव्हरच चालू आहे, पंचवीस आहे बंदा फक्त.
अरे पहा, ही पहा live match fixing, live match fixing. आपला रूम पार्टनर बॅटिंगला आल्यानंतर जो त्याला स्वतःची बायको समजतो त्याने कॅच सोडलेली आहे. Live match fixing. साल्यांनो सापडलात ना, सापडलात ना साल्यांनो. हसतोय बघ कसा, हसतोय बघ कसा, हसतोय कसा साल्या मॅच फिक्सर.
जळते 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 जळतोयस तू. खूप पुढे होतो. अरे पुढे होतो, बॉल मागे गेला.
तू पुढे, माझ्याकडे व्हिडिओ आहे रे, कशाला खोटं बोलतो.
अरे व्हिडिओ मध्ये बघ.
हा व्लॉग जेव्हा येईल तेव्हा ती क्लिप पुन्हा बघा, हा पुढे होता की मागे होता. अरे ए Saina Nehwal, Ganguly, right arm over the wicket Ganguly, शाबाश गांगुली, शाबाश. क्या बात है बने, क्या बात है बने. तुला जर मॅचच बघायची आहे तर त्यांच्यासोबत बसून बघ ना.
माझा बॉल नव्हता.
चल तुझ्यावरती कॅमेरा, मला तुझी फिल्डिंग बघायची आहे.
Not out, not out. Recording आहे, रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग आहे. Not out, recording आहे. क्लिअर पाहिजे, व्हिडिओला क्लिअर पाहिजे. अय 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 व्हिडिओला क्लिअर पाहिजे. नजर नाही दिली म्हणजे.
Okay, thank you.
अरे नजर नाही दिली म्हणजे व्हिडिओला क्लिअर पाहिजे, ब्लॉगला क्लिअर पाहिजे.
अरे त्याने असं केलं, आउट आहे.
बघितलं होतास की नाही?
बघितलेला, त्याच्यात बघ ना, बघितलेला.
हे नव्हतं इकडे, कसं बघणार याच्यात?
बघितलेला.
बाई ट्रॉली शॉट लावलाय का?
रैनावाली कॅच, रैनावाली कॅच. एक रैनावाली कॅच घेतली तो आधी या मॅचच्या सुरू या मॅचच्या सुरुवातीला बोललेला मला रैनावाली कॅच घ्यायची.
हे काय
हे डॉमिनोज सचिन दादा मागवलं.
हे काय सचिन दादा काय आहे?
हे ह्याला बोलो.
नाही, हे काय मागवलं? अरे काय मागवलं विचारलं.
आपलं डॉमिनोज ब्रेड आहे ना, ब्रेड, गार्लिक ब्रेड, गार्लिक ब्रेड ते मागवलं.
अशा प्रकारे अं, आमची एक सिरीज इथे आम्ही भरवली होती. पाच मॅचची सिरीज होती. आम्ही तीन एकने जिंकलो आहे. पण पिपी त्यांचं बायंगी गाडीत जाऊन बसलंय, <laughs> तर तो तिथे जादूटोना करतोय. पण पिपीमुळे ते हरले.
ए गाडीत काय करत होता?
सगळ्यांना खेळून गरम झालं ना, तर गाडीचा एसी ऑन करून ठेवला. ते सूप बघा तिकडे, एसी ऑन करून ठेवला, सगळे मस्त गारठ्यात बसतात.
तुम्ही सिरीज हरलात तर कसं वाटतंय?
हम्म, मस्त वाटतंय. खेळ आहे, जिंकणं हरणं होतच असतं. आम्ही मजा करण्यासाठी येतो.
आधा हो गया.
कुठला?
Domino's pizza.
Domino's pizza.
पूरा मिला के चार हजार.
काय रे, भावकीची मीटिंग झाली काय?
घे.
काय काय ते?
चला रे, दोनशे अठ्ठ्याऐंशी द्या.
सुरमईचा उरलेला पीस घे.
हे
तिथे खुर्चीवर लाव ना स्कॅन, सगळे मारतील.
बने डॉमिनोजची सुरमई.
हे तो मेला वैताग आहे.
सुरमई खाणार? सुर सुरमई खाणार? मित्रांनो, सकाळचे पावणे पाच वाजलेत, मी घराजवळ पोचलोय. आज क्रिकेट खेळून खूप धमाल आली. बऱ्याच दिवसांनी क्रिकेट खेळलो, मजा केली. आणि अ, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर करा आणि आपले सबस्क्रायबर लवकरात लवकर वाढवायचे आहेत. सो पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूयाच. तोपर्यंत आराम करा, काळजी घ्या. Bye bye.